Instant high protein rich recipe. तर ही रेसिपी करायला अगदी दोनच मिनटं लागतात. आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक अशी आहे आणि खूप छान लागते. तोंडाला चव येणारा हा पदार्थ आहे. तर तुम्ही एकदाच पावडर बनवून तीन ते चार महिने आरामात खाऊ शकता. एखाद्या वेळेस भाजीला नसते तेव्हासुद्धा आपण हे बनवून चपातीसोबत खाऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे मेथीचे दाणे एक चमचा, दोन चमचे धने, अख्खे धने आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे पाच ते सहा लाल मिरच्या, एक वाटी गहू, एक वाटी मसुराची डाळ, एक वाटी तुरीची डाळ, एक वाटी उडद डाळ, एक वाटी ज्वारी, एक वाटी मुगाची डाळ आणि दोन चमचे जिरे लागणार आहे आणि दोन वाट्या आपल्याला चना डाळ लागणार आहे. तर आता आपण हे सर्व साहित्य आपण मंद आचेवर छान असे भाजून घेणार आहोत. तर हे आपल्याला सर्व डाळी छान एकत्रित भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि सुरुवातीला आपण चना डाळ भाजून घेऊयात. ज्या वाटीने आपण बाकीच्या ज्या डाळी मोजून घेतलेल्या होत्या त्याच वाटीने दोन वाट्या आपण चना डाळ घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या घरच्या कोणत्याही वाटीने मेजरमेंट ठेवू शकता, पण ज्या वाटीने घेतलेल्या आहे त्याच वाटीने सर्व डाळी घ्यायच्या आहेत. तर आता आपण इथे चना डाळ भाजून घेऊयात. तर गॅ गॅसवर डाळ भाजत असता वेळेस गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला डाळ अशी भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता हलकासा रंग चेंज झालेला आहे. आता आपण दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घेऊया भाजलेली डाळ. तर त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये दुसरी डाळ टाकून घेणार आहोत. तर इथे मी तुरीची डाळ टाकून घेतलेली आहे. तर तुरीची डाळसुद्धा सेम त्याच पद्धतीने लो टू मीडियम फ्लेमवर या डाळी आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आणि ह्या डाळी खूप असं जास्त लालसुद्धा भाजायच्या नाही. जर तुम्ही जास्त भाजल्या तर पिठामध्ये कडवटपणा उतरतो. तर हलकासा रंग चेंज होईपर्यंत ही सुद्धा आपण डाळ भाजून घेतलेली आहे. तर त्याच कढईमध्ये आपण मसूरची डाळ भाजून घेणार आहोत. तर मसूरची डाळ ही लवकर भाजल्या जाते, अगदी दोनच मिनिटात ही भाजल्या जाते. तर ही ही सुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तर आता आपली इथे मसूरची डाळसुद्धा हलकासा रंग चेंज झालेली आहे आणि ही डाळसुद्धा भाजून झालेली आहे. तर ही डाळ टाकल्यामुळे खूप छान लागते टेस्ट. तर ही नक्कीच मसुराची डाळ आवर्जून घालावी ह्या पिठामध्ये. तर हे मेथोनी बनवता वेळेस सगळ्यात डाळीची आवश्यकता आहे. तर आता आपण इथे मुगाची डाळसुद्धा त्याच वाटीने घेतलेली आहे. तर मुगाची डाळसुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तर मुगाची एक वाटी डाळ आपली इथं छान अशी भाजून झालेली आहे. लगेच आपण त्यामध्ये ज्वारी टाकून घेतलेली आहे.
तर ज्वारी भाजायलासुद्धा अगदी दोन मिनटं लागतात. थोडी तडतडली की बंद करून घ्यायची. तसेच सेम त्याच पद्धतीने गहूसुद्धा एक वाटी घेतलेली आहे. तर गहूसुद्धा आपल्याला थोडेसे असे तडतडू द्यायचे आहे. गहू फुटायला लागले की गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याच कढईमध्ये उडदाची डाळ टाकून घ्यायची आहे. तर उडदाची डाळसुद्धा भाजायला वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटात भाजून होते. तर उडदाची डाळ भाजून झालेली आहे. तर त्याच्यामध्येच आपल्याला मेथीचे दाणे टाकून घ्यायचे आहे आणि धना पावडर धने घालायचे, अख्खे धने घालायचे आहे. मेथीचे दाणे, धने आणि जिरे एकत्रित भाजले तरी चालते. तर इथे मी हे सर्व जिन्नस एकत्रितच भाजून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे, म्हणजे ते आपले मसाले करपण्याची शक्यता नाही राहत. आणि गॅस बंद करून आता आपल्याला त्याच्यामध्ये लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. तर लाल मिरच्यामुळे त्याला तिखट असा स्वाद येतो आणि मेथोनी टेस्टी होते, तर त्यासाठी घेतलेली आहे. मेथोनीला आणखीन एक चव वाढवणारा पदार्थ ते म्हणजे मिरे आणि सुंठ भाजून घ्यायचे. आता आपल्या इथे सर्व डाळी, गहू आणि मसाले सगळे एकत्रित छान असे भाजून झालेले आहे. सुगंध छान सुटलेला आहे. तर आता आपल्याला याला थोडंसं थंड ठ थंड होऊ द्यायचं आहे फॅनच्या हवेखाली. तर मंडळी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, शीतल रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर शीतल रेसिपी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर आता हे मी चक्कीवरनं दळून आणलेलं आहे. तर बारीक असं आपल्याला दळून आणायचं आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला हे असं हवाबंद डब्यात ठेवायचं आहे, म्हणजे ते आरामात तीन ते चार महिने टिकतं. तर आता आपण एका बाऊलमध्ये एक चमचाभर आता करून घेऊयात. तर इन्स्टंट होते, अगदी दोन मिनटं लागतात करायला. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायचं आहे. तर हे तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता किंवा एखाद्या वेळेस तुमच्याकडे भाजीला नसेल तेव्हासुद्धा हे असं तयार करून तुम्ही खाऊ शकता. तर आता यामध्ये आपल्याला लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर आपल्याला खूप असं पातळ नाही आणि खूप असं घट्ट नाही, म्हणजे आपल्या चपातीला लागेल असं घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता. तर हे पाण्यामध्ये छान असं कालवून घेतात. तर पाण्याच्या ऐवजी तुम्ही दह्याचा वापरसुद्धा करू शकता. जर तुम्हाला आंबट आवडत असेल तर तुम्ही दही दह्यामध्ये कालवू शकता. तर इथे मी पाण्यामध्ये छान असं फेटून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, अजिबात गिठोळी राहता नाही कामा नये, असं प्लेन झालं पाहिजे, म्हणजे ते आपण चपातीसोबत खाऊ शकतो. तर आता आपल्याला यामध्ये तडका घालून घ्यायचा आहे. तर तडका घालण्यासाठी मी इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. तर त्या पॅनमध्ये आता आपण तेल टाकून घेऊ आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तर आपल्या इथं तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी जिरं घालून घ्यायचं आहे आणि तो तडका आपल्या याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचा आहे. पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं टाकून घ्यायचं आणि हा गरम गरम तडका या मेथोनीवर टाकून घ्यायचा आहे. तर तुम्हाला तडका आवडत नसेल तर तुम्ही ब बिना तडक्याचं सुद्धा खाऊ शकता किंवा दह्यात घालून सुद्धा खाऊ शकता. तर किंवा या पद्धतीने सुद्धा तुम्ही कोणतेही तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. आणि आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. परत एकदा छान असं मीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्या इथं रेडी आहे मेथोनी. खायला खूपच टेस्टी लागते आणि तोंडाला चव आणणारा पदार्थ आहे. तर नक्कीच बनवा माझ्या पद्धतीने हा मेथोनी हा पदार्थ आणि तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट करून कळवा आणि बनवूनसुद्धा पहा आणि खाऊनसुद्धा बघा. तर नक्की तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
तुम्ही माझा हेल्दी प्रोटीन रिच या पदार्थाचा व्हिडिओ वेळात काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
मेथोनी वेळ